पुणे पोलिसांनी मध्य प्रदेशात अनधिकृत पिस्तूल कारखान्यावर छापेमारी करत ४ कारखाने उद्ध्वस्त केलेत. 36 जणांना ताब्यात घेतले, तसेच 21 शस्त्र जप्त करण्यात आली आहेत. पोलीस उपायुक्त सोमय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली पुणे पोलीस दलातील विविध विभागातील तब्बल 105 जणांचा सहभाग असलेल्या या पथकाने आज पहाटे मध्य प्रदेशमधील बिरवानी जिल्ह्यातील उमरती गावात ही धडाकेबाज कारवाई केली आहे. गेल्या 3 आठवड्यात पुणे शहरातून 21 पिस्तुलं जप्त करण्यात आली होती. यातील सर्वाधिक 11 पिस्तुलं विमानतळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून जप्त करण्यात आली. तसेच पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने सुद्धा शहरातील इतर भागात ही कारवाई केली होती. दरम्यान पुण्यात येणारे पिस्तूल हे मध्य प्रदेशमधून येत असल्याचे तपासात निष्पन्न झाले. मध्य प्रदेशमधील बरवानी जिल्ह्यातील एक छोटे गाव असलेल्या या उमरती गावात पिस्तूल बनवण्याचे अनधिकृत कारखान्यातून ही हत्यारं बाहेर विक्रीसाठी पाठवली जात होती, अशी धक्कादायक माहिती पुणे पोलिसांना तपासातून मिळाली. या विषयाच्या खोलापर्यंत जाण्याचं ठरवल्यावर पुणे पोलिसांनी थेट असे कारखाने उद्ध्वस्त करण्याचा निर्णय घेत या कारवाईसाठी पोलीस उपायुक्त सोमय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार केली. कारवाई सुरळीत आणि यशस्वीरित्या पार पाडावी यासाठी पोलिसांकडून प्रचंड गुप्तता पाळण्यात आली. पुणे पोलिसांच्या टीमने काल संध्याकाळी मध्य प्रदेशच्या दिशेने प्रवास सुरू केला. उमरती हे गाव पुण्यापासून साधारण 500 किलोमीटर अंतरावर आहे. मात्र दुसऱ्या राज्यातील एका गावात जाऊन कारवाई करण्यासाठी पुणे पोलिसांनी मोठं धाडस दाखवलं. मध्य प्रदेश राज्यात प्रवेश केल्यानंतर पुढील आढावा घेतल्यावर आणि आदेश मिळाल्यावर पथके बरवानी जिल्ह्यात पोहोचले. रात्रीच्या गडद अंधारात कोणालाही कुठला सुगावा मिळेपर्यंत पुणे पोलिसांचे पथक उमरती गावात शिरले. गाव छोटे असल्यामुळे गावात बहुतांश जण हे अशा अनधिकृत शस्त्र बनवण्याच्या कारखान्यात काम करतात. या कारखान्यांमध्ये काही महिलांचा सुद्धा समावेश असल्याची माहिती समोर आली. गावात आपल्यावर हल्ले होणार नाही आणि कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही म्हणून पुणे पोलिसांनी बुलेटप्रूफ जॅकेट परिधान केले आणि सुरू झाली छापेमारी. ड्रोनने पहारा दिला, तसेच टार्गेट केलेल्या कारखान्याचे ठिकाणसुद्धा लोकेट केलं. पहाटेच्या गुलाबी थंडीत गाढ झोपेत असलेल्या गावात कुणालाही कुणकुण न लागू देता पुणे पोलिसांच्या पथकाने मिळून आलेल्या कारखान्यावर छापा टाकला. छापा टाकताच त्या ठिकाणी झोपलेल्या कामगारांना काय करावं सुचलं नाही. पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या काही जणांना पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतलं. सूर्योदयापर्यंत पुणे पोलिसांच्या पथकाने गावातील 4 कारखान्यांवर छापा टाकला आणि तब्बल 36 जणांना ताब्यात घेतलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार छापेमारीमध्ये पिस्तूल बनावटीसाठी लागणाऱ्या अनेक गोष्टी मोठ्या प्रमाणावर जप्त करण्यात आल्या आहेत. या कारवाईत 100पेक्षा अधिक बॅरल, 5 मॅगझिन, 14 ग्रेंडिंग मशीन, 2 पिस्तूल, 4 काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. हा आकडा वाढण्याची शक्यता असल्याची माहिती पोलीस दलातील अधिकाऱ्यांनी दिली. छापेमारीमध्ये पोलिसांनी बेकायदेशीर शस्त्राचे साचे तयार करण्यासाठी आणि निर्मितीसाठी वापरल्या जाणाऱ्या 50 भट्ट्या घटनास्थळी उद्ध्वस्त केल्या. शस्त्रांवर एम्बॉसिंग करण्यासाठीचे साहित्यसुद्धा या कारवाईमध्ये जप्त करण्यात आले, अशी माहिती पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा यांनी पत्रकार परिषदेत दिली.
विमानतळ पोलीस स्टेशनचे FIR number 558/2025 या गुन्हा तसेच कालेपडल आणि इतर पोलीस स्टेशनचे गुन्ह्याचे मध्ये जप्त झालेले फायर आर्म्सचे चौकसी अंती असं निष्पन्न झाले की हे लोक बडवानी जिल्हा मध्य प्रदेश यांचे उमरटी गावमध्ये या वेपन बनवण्याच्या यांचे जे आहे ते मिनी फॅक्टरीज आहे. त्या अनुषंगाने आपल्याकडे जे आहे पुणे पोलीसचे टीम बडवानीमध्ये गेले आणि त्यांनी उमरटी गावमध्ये रेड केलेले आहे. या ऑपरेशन दरम्यान आपला पुणे पोलीसचे झोन 4चे DCP Somay Munde यांनी लीड केलेले आहे. त्यांच्यासोबत क्राईम ब्रांचचे लोक, QRTचे लोक, त्यानंतर वायरलेसचे लोक, गॅस गन सेक्शन असा एकूण 105 लोकांची टीम जे आहे ते या उमरटी गावमध्ये गेले आणि त्यांनी आज सकाळी सकाळी सर्च केलेले आहे. या सर्च दरम्यान त्यांनी जे हे अग्निशस्त्र बनवण्याचे अड्डे होते ते 50 ध्वस्त केलेले आहे. त्यासोबतच त्यांनी 36 लोकांना आतापर्यंत डिटेन केलेले आहे आणि त्यांची चौकसी चालू आहे. या रेडच्या दरम्यान तिथे जे आहे ते अग्निशस्त्र बनवण्याच्या बरेच साहित्य पण जप्त करण्यात आलेले आहे आणि अजून हे प्रोसेस जे आहे ते गावामध्ये मध्य प्रदेश पोलीस यांच्या सहकार्याने चालू आहे आणि उद्या जे आहे ज्यावेळी हे टीम परत येतील त्यावेळी यांच्याबद्दल आपल्याला पूर्ण सविस्तर माहिती मिळणार आहे आणि ते जे आहे मीडियासोबत शेअर केले जाणार आहे. Thank you.